नमस्कार मुलांनो, मी आज तुम्हाला एक वाघाची गोष्ट सांगणार आहे. एक वाघ जंगलात राहायचा, गुहेत झोपून राहायचा. भूक लागली की बाहेर पडून शिकार करायचा छोट्या मोठ्या प्राण्याची आणि परत सुस्त झोपून जायचा. असं रोज चालू असतं त्याचं. एक दिवस काय होतं, तो शिकार करायला बाहेर पडतो. त्याला कुठेच शिकार मिळत नाही, वणवण फिरत असतो. तेवढ्यात फिरता फिरता त्याला जवळ एक गाव दिसतं. त्या गावात तो शिरतो आणि समोर कुत्रा दिसतो, त्याची शिकार करतो. मग त्याला बरंच वाटतं की आपल्याला तर जवळच शिकार मिळाली इथे, अशी त्याला त्याची चट लागते आणि रोज तो प्राण्यांवर हल्ला करू लागतो गावातल्या. गावकरी सगळे घाबरतात आणि ठरवतात की आपण याचा बंदोबस्त केला पाहिजे. एक मोठा पिंजरा घेतात आणि वेशीवर आणून ठेवतात. नंतर एकदा वाघ येतो गावात शिकार करायला आणि त्या पिंजऱ्यात काहीतरी ठेवलेलं दिसतं त्याला. तो पिंजऱ्यात शिरतो आणि ठपकन पिंजऱ्याचं दार लागून जातो. गावकरी टपून बसलेलेच असतात. वाघ गेला रे गेला आतमध्ये की कडी लावून टाकायची. ते कडी लावून टाकतात. इकडे वाघाला लागलेली असते भूक. जोरजोरात डरकाळ्या फोडत असतो, इकडे तिकडे इकडे तिकडे येरझारा घालत असतो. कोणी काही लक्ष देत नाही. सगळे गावकरी एकदम निश्चिंत असतात. पण दोन तीन दिवसांनी तो असाच डरकाळ्या फोडत फोडत येरझाऱ्या घालत असतो. पण दोन दिवसांनी दुसऱ्या गावचा शेतकरी त्या वाटेने जात असतो. वाघ त्याला म्हणतो, शेतकरी दादा, शेतकरी दादा, मला फार भूक लागली आहे हो, जरा तुम्ही दरवाजा उघडा ना या पिंजऱ्याचा. शेतकरी म्हणतो, नाही रे बाबा, मी तुला पिंजऱ्यातून बाहेर काढलं तर तू मलाच खाशील. नाही नाही शेतकरी दादा, तुम्ही मला बाहेर काढणार तर मी तुम्हाला कसा खाईन? मी तुम्हाला वचन देतो, मी तुम्हाला नाही खाणार, पण मला कृपया बाहेर काढा, मी जंगलात जाईन, शिकार करीन आणि माझं पोट भरीन. त्या शेतकऱ्याला पण दया येते. शेतकरी हळूच कडी काढतो आणि दरवाजा उघडतो. दरवाजा उघडल्याबरोबर वाघ उड्या मारून बाहेर येतो आणि इकडे तिकडे असा पळत राहतो. त्याच्या डोक्यात येतो की अरे, मी आता जंगलात जाणार, शिकार शोधणार, त्यापेक्षा हा माणूसच बरा आहे ना इथे, मला लगेचच मिळेल खाऊ.
म्हणून तो त्या शेतकऱ्याकडे हळूहळू दबकत जायला लागतो. शेतकऱ्याच्या लक्षात येतं. शेतकरी म्हणतो, वाघोबा तू हे चुकीचं करतोय, तू मला वचन दिलंयस की तू मला खाणार नाहीस म्हणून, कारण मी तुला पिंजऱ्याच्या बाहेर काढलं, तुला ज तू जंगलात जाणार होता शिकार करायला, तर तू आता माझ्याकडे येतोयस. वाघ म्हणतो, काय करू, पण जंगलात जाईपर्यंत खूप वेळ होईल, मला इथे जवळच शिकार मिळते. तो म्हणतो, मी तुला पण काय होतं हे सगळं दुरून एक कोल्हा ऐकत असतो. कोल्हा जवळ येतो आणि शेतकरी दादाला म्हणतो, काय झालं शेतकरी दादा? शेतकरी म्हणतो, अरे काय, ह्याला मी आत अडकला होता, त्याला खूप भूक लागली होती, तो जंगलात शिकार करणार होता, म्हणून मी त्याचा दरवाजा उघडला, तर मला अगदी विनंती केली त्याने, म्हणून दरवाजा उघडला, तर आता हा मलाच खायला निघालाय. तर कोल्हा चतुर होता. कोल्हा म्हणाला, शेतकरी दादा तुम्ही खोटं सांगू नका, तो कसा त्या पिंजऱ्यात राहील? एवढा मोठा वाघ आणि एवढासा पिंजरा, राहील कसा बरं त्याच्यात? शेतकरी दादा म्हणून, मी नाही रे खोटं बोलत, तो खरंच पिंजऱ्यात होता. अहो कसा असेल पिंजऱ्यात? तू विचार त्याला. वाघोबाला तो विचारतो, वाघोबा दादा तुम्ही पिंजऱ्यात होतात का? तर म्हणे, हो मी पिंजऱ्यात होतो, यानेच मला बाहेर काढलं. तो म्हणे, कसे होतात तुम्ही पिंजऱ्यात? मला तर नाही वाटत. वाघ आत जातो. आत गेल्याबरोबर ठपकन दरवाजा बंद होतो. कोल्हा लगेच शेतकरी दादाला म्हणतो, शेतकरी दादा आता कडी लावा आणि जा तुम्ही. शेतकरी दादा अगदी खुशीने कडी लावतो आणि एकदम पळत सुटतो आणि कोल्होबा आपल्या वाटेने निघून जातो. आणि इकडे वाघ डरकाळ्या फोडत येर झारा घालू लागतो. अशी त्याची फजिती होते. तर याच्यावरून काय आपण धडा घ्यायचा, काय बोध घ्यायचा? तर शत्रूच्या गोड बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. कळलं?